नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, बातमी आहे वाल्मिकी नगर बामणवाडा, NC Chagla मार्ग, विलेपार्ले पूर्व, मुंबई येथून. 1980 ते 2025 सलग 45 वर्ष संयुक्त जयंती महोत्सव. ठिकाण एक, दांडा एक, झेंडा एक, नेता एक आणि सभाध्यक्ष एक. आता हे ठिकाण आहे वाल्मिकी नगर बामणवाडा, NC Chagla मार्ग, विलेपार्ले पूर्व, मुंबई. दांडा एक आहे, झेंडा एक आहे, नेता एक आहे. माननीय तानसेनभाई ननावरे, पक्षप्रमुख, युनायटेड रिपब्लिकन पार्टी आणि 45 वर्ष सभाध्यक्ष एक आहेत, ते आहेत ईश्वर सिंग झंझोटेड. यावर्षी असाच कार्यक्रम बामणवाडा येथे मोठ्या उत्साहात पार पडला. युनायटेड रिपब्लिकन पार्टी पक्षप्रमुख तानसेनभाई ननावरे आणि युनायटेड सफाई कामगार संघटना यांच्या वतीने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानवांचा संयुक्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला पक्षप्रमुख माननीय तानसेनभाई ननावरे यांच्यासह पक्षाचे राष्ट्रीय महासचिव ॲडव्होकेट अविनाश साळवे, युनायटेड सफाई कामगार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ईश्वरसिंग झंझोटेड यांच्यासह स्थानिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सीमा पिवाल, संदीप लोहरी, जगतराम बोत, दीपक डिलौड, लकी कन्न लुक्कड, समशेर सरसार, मनोज चंडालिया, अजय चांबरिया, मनोज कल्याणी, जोगेंद्र ब्रीद यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि उपस्थित कामगारांना तानसेनभाई ननावरे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन त्यांचा या कार्यक्रमामध्ये सन्मान करण्यात आला. अशा पद्धतीने युनायटेड रिपब्लिकन पक्षाच्या वतीने युनायटेड कामगार संघटनेच्या वतीने बामणवाडा, विलेपार्ले, मुंबई या ठिकाणी अनेक मान्यवरांना पुष्पगुच्छ, शाल देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
यूनाइटेड सफाई संगठना के
या कार्यक्रमाला विशेष म्हणजे पक्षाचे प्रमुख तानसेनभाई ननावरे, ॲडव्होकेट अविनाश साळवे हे उपस्थित होते. आपल्या भाषणामध्ये बोलताना अविनाश
यूनाइटेड सफाई कामगार संगठना का नियुक्ति पत्र ये हमारी बहन यूनाइटेड सफाई कामगार के बॉम्बे के अध्यक्ष है, जो हमारे सफाई कामगार प्राइवेट सेक्टर में काम करते हैं, उनको नियुक्ति पत्र तानसेन के हस्ते दिया जाता है और उनके ऊपर एक जवाबदारी सौंपी जाती है कि
साळवे यांची भाषणे झाली. त्यानंतर उपस्थितांना युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख भाई तानसेन ननावरे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र वाटप करण्यात आली आणि त्यानंतर भाई तानसेन ननावरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तानसेन ननावरे आपल्या भाषणात काय म्हणाले ते या व्हिडिओ
आज या ठिकाणी
गेली 45 वर्ष या कार्यक्रमाचं आयोजन ईश्वरसिंग झंझोटेड, वाल्मिकी समाजाचे आणि आंबेडकरी समाजाचे एक झंझावाती कार्यकर्ते आहेत, ते या कार्यक्रमाचं आयोजन करत आहेत. यावर्षीसुद्धा एका आगळ्या वेगळ्या आणि देखण्या कार्यक्रमाचं आयोजन वाल्मिकी समाजाचे नेते, वाल्मिकी आंबेडकरीवादी नेते आणि युनायटेड सफाई कामगार संघटनेचे अध्यक्ष, महाराष्ट्र अध्यक्ष ईश्वरसिंग झंझोटेड यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आता या कार्यक्रमात तानसेनभाई ननावरे काय म्हणाले ते आपण पाहू.
आज या बामणवाडा, वाल्मिकी नगर, विलेपार्ले या ठिकाणी परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांचा संयुक्त जयंती उत्सव सोहळा संपन्न झाला. या निमित्तानं युनायटेड सफाई कामगार युनियनच्या काही पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. आमच्या भगिनी आयुष्यमती सीमा पिवाल यांच्याकडे सफाई कामगारांच्या युनियनचं मुंबईचं अध्यक्षपद देण्यात आलं. आमचे मित्र अनेक सहकाऱ्यांना इथे नियुक्त देण्यात आल्या. या सर्व सहकाऱ्यांना माझी विनंती आहे की या सफाई कामगारांच्या सर्वांगीण विकासासाठी, उद्धारासाठी आपल्याला सर्वांना प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागणार आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो की गेल्या 2-2.5 वर्षात या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आल्यापासून सफाई कामगारांवर ज्या ज्या काही अडचणी आल्या, ज्या ज्या काही संकटं आली, त्या प्रत्येक वेळेस एकनाथ शिंदे सफाई कामगारांच्या पाठीशी उभे राहिले. आपल्या पीटीकेच्या नोकरीचा प्रश्न होता, आपल्या निवासस्थानाचा प्रश्न आहे आणि या सर्व परिस्थितीमध्ये आज इथे सफाई कामगार युनियनच्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती होत आहे. ही सर्वांना मी शुभेच्छा देतो, सर्वांना मी हार्दिक अभिनंदन करतो आणि आपल्याला एका गोष्टीची आठवण करून देत आहे की या युनायटेड रिपब्लिकन सफाई कामगार संघटनेचं आपण लवकरच नामांतर करून राष्ट्रीय सफाई कामगार सेना असं करत असून त्याचं अध्यक्षपद माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील आणि त्या संघटनेचा संघटक प्रमुख म्हणून माझं नाव असेल, तेव्हा आपल्या सर्वांना मिळून या महाराष्ट्रातील, मुंबईतील नव्हे, अख्ख्या महाराष्ट्रातील तमाम सफाई कामगारांच्या सुखदुःखाच्या प्रश्नावर, अन्याय अत्याचारावर, त्यांच्या मुलांच्या, त्यांच्या कुटुंबाच्या विकासासाठी सफाई कामगार युनियनला आपण ताकद द्या, सहकार्य द्या, मदत करा असं आव्हान करतो. जय भीम, जय वाल्मिकी.
नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.